नमस्कार मित्रांनो, tu hi re maza mitva या मालिकेमध्ये आता ईश्वरीच्या आईचे सत्य अर्णवसमोर येणार की काय, आता ही काळजी सगळ्यांनाच लागलेली आहे. मित्रांनो, आता मामीने खूप मोठा बॉम्बस्फोट फोडलेला आहे. मित्रांनो, आता झालं असं की इकडे आता ईश्वरी आणि अर्णव खूप खुश आहेत. दोघेजण मिळून इतकं छान डेकोरेशन करत आहे, कारण ईश्वरीला तर कळलेलं आहे की मी जे प्रेम भावना माझ्या व्यक्त केल्या त्या अर्णव सरांपर्यंत पोहोचल्याच नाही, परंतु ठीक आहे, कधी ना कधी नक्कीच पोहोचतील. म्हणून ती इतकी खुश आहे, इतकी आनंदी आहे की त्या अर्णव सरांच्या प्रेमात ती बुडालेलीच आहे. ती म्हणजे ना तिचं लक्षच नाही आहे, तिला आजूबाजूला काही दिसतच नाही, तिला फक्त दिसतात ते म्हणजे अर्णव सर. जेव्हा माणूस प्रेमात पडतो ना मित्रांनो, असंच होतं की आसपासच्या गोष्टी आपल्याला दिसतच नाही, आपल्या आजूबाजूला काय चाललंय आपल्याला काहीच कळत नाही. आपल्यासमोर फक्त एकाच व्यक्तीचा चेहरा असतो ज्याच्यावर आपण प्रेम करतो, आपल्याला फक्त तोच व्यक्ती दिसतो. तसंच काहीच ईश्वरीच्या बाबतीत होते. ती अक्षरशः अर्णवच्या प्रेमात बुडालेली आहे, पूर्ण प्रेमभंगी झाल्यासारखं. प्रेमभंगी म्हणजे तिचा प्रेमभंग नाही झाला, सॉरी प्रेमवेडी, सॉरी प्रेमवेडी झाली ती. खरंच अर्णवसाठी ती पार वेडी झाली आहे, अर्णवसाठी ती खरंच वेडी झाली. डेकोरेशन चाललंय पण ती अर्णवकडेच पाहते, तिला जिकडे तिकडे फक्त अर्णवच दिसतोय. आणि अर्णवला मात्र हे कळतच नाही की ईश्वरीचं काय चाललंय, मिस इंदोरचं काय चाललंय, परंतु तिला मात्र सगळं काही कळतंय की ती खरंच त्याच्या प्रेमात किती वेडी झाली. इथं अॅनिव्हर्सरीचं छान डेकोरेशन झालंय. आता बाबा आणि आईची अॅनिव्हर्सरी छान थाटामाटात साजरी केली जाते, केक भरवला जातोय खूप छान मस्त. आणि बाबा इतके छान पटकन रिकवर झाले आहेत, कारण अर्णवने एवढी मोठी त्यांना सपोर्ट केला, एवढा मोठा मदतीचा आधार दिला. खरंच जावई असावा तर अर्णवसारखा, खरंच ग्रेट जावई आहे. ईश्वरीला माहीत न होता सुद्धा तो त्यांना सपोर्ट करत राहिला, बाबांच्या ट्रीटमेंटसाठी त्यांना आधार देत राहिला. खरंच अर्णव ग्रेट आहे. अर्णवसारखा जावई भेटला ना तर खरंच एखाद्या सासरचं भाग्यच उजळेल, तसं जसं की ईश्वरीच्या माहेरचं भाग्य उजळलेलं आहे. आणि अर्णव खरंच आता ईश्वरीच्या आईला म्हणजे सुप्रिया काकूला सुद्धा इतका आनंद होत आहे, ती त्याचे आभार मानत आहे. तेव्हा अर्णव खरंच खूप इमोशनल होतो, बोलतो की मी तुम्हाला आई मानतो, तुम्ही मला तुमचा मुलगा माना. आणि आई मुलाचे कधीच आभार मानत नाही. आणि खरंच सगळेजण एवढे इमोशनल झालेले आहेत, त्यांना इमोशनल झालेले पाहून माझ्याही डोळ्यात अश्रू आलेले आहेत. कारण शेवटी आई आणि मुलाचं प्रेम म्हटलं की डोळ्यात तर अश्रू येणारच ना, डोळे पाणावणारच ना, कारण आईचं प्रेम हे खरंच कुठेच कुठेच पाहायला भेटत नाही. आई मग ती कशी कोणती आई असो, कुणाचीही आई असो, आई ती आईच असते आणि आईचं प्रेम आपल्या बाळांसाठी कधीच कमी होत नाही. तर खरंच आता यांचा इतका छान इमोशनल सीन चाललेला आहे. इकडे मात्र वल्लरी खूप मोठा बॉम्ब फोडण्याच्या तयारीत आहे. वल्लरीने खूप जुनी पेट साठवलेली खूप दिवसापूर्वीची पेटी काढलेली आहे. त्यामध्ये सुप्रिया काकूचे जे काही त्या अर्णवच्या बाबांबरोबर फोटो असतात ते काढलेले आहे आणि ती आता ते फोटो अर्णवपर्यंत पोहोचण्याचं काम करणार आहे आणि ईश्वरीला अर्णवच्या आयुष्यातून कायमचं बाहेर फेकून देणार आहे. तर मित्रांनो, आता खरंच वल्लरीची खूप जबरदस्त प्लॅनिंग चाललेली आहे. इकडे राकेशसुद्धा त्याच प्लॅनिंगमध्ये सामील होणार आहे. मात्र अर्णव आता वेगळ्याच तयारीत आहे. ईश्वरीचा वाढदिवस आहे आणि ईश्वरीच्या वाढदिवसाला काहीतरी मोठा धमाका करायचा असं अर्णवच्या मनात आहे. त्यामुळे आता अर्णव सगळ्यांना घरच्यांना घेऊन आता प्लॅनिंग करत आहे की ईश्वरीच्या वाढदिवसाला आपण पार्टी छान मस्तपैकी ऑर्गनाईज करूया, तिला सरप्राईज देऊया. तर राकेश इकडे चोरून चोरून ऐकून म्हणत आहे की करा करा, तुम्ही पार्टी ऑर्गनाईज करा, बघा मी कसा धमाका करतो ते. मित्रांनो, आता काय होणार, ईश्वरीचा बर्थडे होणार की ईश्वरी अर्णवच्या आयुष्यातून कायमची निघून जाणार? कारण वल्लरीने तर खूप मोठा प्लॅन केलेला आहे. अर्णवपर्यंत ते जर फोटो पोहोचले तर अर्णवचं काय होणार? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.